So hello friends, आज आम्ही आलो आहोत हॉटेल अभिषेकला, जिथे की हॉटेल अभिषेक हे चिपळूणचं फेवरेट हॉटेल आहे, जिथे की व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण भेटतं, पण स्पेशली नॉनव्हेजसाठी अमेझिंग आहे. सो आल्यानंतर तिथे एंट्री पॉईंटला श्रावीला फिश टँक दिसला. सो तिथे तिच्यासोबत एन्जॉय केला आम्ही. थोडी घाबरली पण मजा आली तिला तिथे. आणि त्याच्यानंतर आम्ही पूर्णपणे, आज संडे होता, पाऊस खूप होता, पण बोललो बाहेर पडायचं होतं. सो श्रावीला घेऊन आलो आम्ही. आणि इथे आल्यानंतर श्रावीला आम्ही सगळे सेलिब्रिटीज दाखवत होतो, कारण की जेवढे सेलिब्रिटीज असतात, जे येतात चिपळूणमध्ये, कोकणामध्ये, ते इथे नक्की येतात हॉटेल अभिषेकला आणि इथली जी काही चव आहे ती नक्की घेत असतात. त्यांना खूप आवडतं, कारण की खरंच हॉटेल अभिषेकची एक खासियत म्हणजे इथली जी काही चव आहे ना, ती फिशची चव ही खूप अप्रतिम आहे. ती तुम्हाला कुठेही मिळणार नाही अशी चव तुम्हाला इथे मिळते. आणि हे सगळे फोटोज जे बघताय तुम्ही, हे वेगवेगळ्या सेलिब्रिटीजचे फोटोज आहेत आणि ते इथे येऊन फोटोज काढतात. आणि इथे त्यांची इथली खासियत म्हणजे वेगवेगळ्या सेलिब्रिटीजचे फोटोज तुम्हाला बघायला मिळतात. ही आहे AC room आणि AC रूममध्ये आम्ही तिघेजणं पण बसलेलो. आणि इथली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इथला जो स्टाफ आहे खूप छान आहे, केअरिंग आहे आणि छान पद्धतीने तुम्हाला सर्विंग भेटते इथे. आणि त्याच्यानंतर आम्ही आणि श्रावीने आम्ही छानपैकी मेन्यू बघितला आणि मेन्यूमधून आम्ही मटन थाली ऑर्डर केली. त्याच्यानंतर आम्ही तिच्या मम्माला खायचं होतं प्रॉन्स, तर प्रॉन्स देखील ऑर्डर केले. आणि ते ऑर्डर केल्यानंतर आम्ही ती ऑर्डर येण्याची वाट बघत होतो. ऑर्डर आली. त्याच्यानंतर आम्ही अप्रतिम असं सगळं जेवलो आणि जेवल्यानंतर श्रावीने पण त्यातलं थोडंफार खाल्लं आणि जेवल्यानंतर आम्ही तिघेही निघालो. आणि खरंच तुम्ही जर येत असाल चिपळूणमध्ये तर हॉटेल अभिषेकला नक्की जा. अप्रतिम हॉटेल आहे जिथे तुम्हाला खूप छान डिशेस मिळतील, specially fish. So thank you so much.